रामकृष्ण हरी माऊली. आता तुम्ही बघू शकता आमच्या गावाकडली हे भारती बाबा तुकाराम महाराजांची ही दिंडी आहे आणि गावाकडून पाय दिंडी निघालेली आहे. तर जेकटेवाडी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव हे आहे. आणि हे बघा कसे वारकरी ते प्रस्थान होण्यासाठी हे आमचे हे गावाकडूनच दिंडी निघालेली आहे. तर किती आनंद आहे त्यांच्यामध्ये, किती उत्साह आहे. आणि ह्या पाठीमागचा सीन पण कसा खूप सुंदर आहे. हा सीन भजन म्हणतात आणि झेंडेकरी कसे नाचतात, टाळ मृदंगाचा कसा आवाज आहे तुम्ही बघा. आमचं गाव खूपच लांब आहे. आमचं गाव म्हण म्हण नाही म्हणलं तरी इथून आळंदीपासून अडीचशे ते तीनशे किलोमीटर आहे आमचं गाव. आणि आमच्या गावावरूनच ही पायदिंडी निघती. भारती बाबा तुकाराम महाराज ह्यांची दिंडी आहे आहे ही. आणि तुकाराम महाराज हे दिंडी घेऊन आलेले आहेत आणि खूप वारकरी आलेले आहेत दिंडीमध्ये सहभागी होण्यासाठी. तर आता बघा तुम्ही व्हिडिओ कसा आहे. नारायण नारायण पवार हा माझा साडूचा मुलगा आहे, तर त्यांनी हा व्हिडिओ बनवलेला आहे. किती सुंदर बघा वारकरी हे कसं झेंडेकर झेंडेकरी कसे नाचतात, टाळ मृदुंगाचा आवाज कसा आहे तर तुम्ही बघा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा पुढं व्हिडिओ हा कसा आहे आणि कसे वारकरी आहेत आमच्या गावाकडले. खूपच प्रेमळ वार आमच्या गावाकडले लोक आहेत आणि खूप श्रद्धाळू लोक आहेत. तर समाधी सोहळ्यासाठी गावाकडून पायदिंडी तुकाराम महाराजांनी काढलेली आहे आणि तुकाराम महाराज पायदिंडी घेऊन ये येत आहेत. तर बघा आता तुम्ही कसे वारकरी आमचे आहेत.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. समाधी संजीवन हरी पाठ समाधी संजीवन हरी पाठ हरी मुखे मना हरी मुखे मना हरी मुखे मना हरी मुखे मना.